आहे. तर मूळ पहिल्यांदा देताना आम्ही ऐका नाही कामगाराचा विचार केला. पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी कमिटी निर्माण केली. त्या कमिटीचे सगळे अधिकार आहेत रामराजे निंबाळकरांच्या नेतृत्वात. त्या कमिटीमध्ये हर्षवर्धन भाऊ 95चे आमदार होते, मिनिस्टर होते, त्यांना त्या कमिटीमध्ये घेतलं होतं. दुसरी गोष्ट, जैन ससाई म्हणून आहेत का नाही शिर्डीचे MD होते आणि राधाकृष्ण विखे पाटील. यांनी सगळ्या 14 माळ्याचा सर्वे केला. त्या सर्वेमध्ये असा निष्पन्न गरजेचं आहे, मूळ गाभाच आहे की कोर्टामध्ये आपण आहे का औरंगाबाद खंडपीठाकडे याचिका दाखल केली. ते याचिका दाखल केल्यानंतर कामगारांना न्याय द्यायचा आणि कामगारांच्या बाजूने उभं राहायचं म्हणून आहे का नाही पतंगराव कदम साहेबांनी काय केलं, त्याच्यामध्ये ह्या जी याचिका आहे ह्याच्यामध्ये तडजोड केल्या, त्या कायद्यात दुरुस्त करून न्यायालयामध्ये रेट दाखल केलं, त्याची पाठपुरावा केला आणि ते मिटवून घ्या म्हणून सांगितलं. ह्यांनी असं सांगितलं की बाबा तुम्ही खंडकरांच्या जमिनी देऊन टाका, तुमचं आणि त्यांच्या बसून मिटवून टाका, आम्ही दोघांना बी द्यायला तयार आहे.
बरोबर.
ते मसुदा तयार झाला, त्या मसुद्यावर आहे का नाही हा अजेंडा ठरला.
बरोबर.
मग काय केलं त्याच्यामध्ये सगळ्यात वाईट गोष्ट एक घडली की हे स्वीकारल्या, त्याची अंमलबजावणी झाली नाही. पहिल्या सरकार महायुतीचं परत महाविकास आघाडी म्हणजे सगळे काँग्रेस राष्ट्रवादी असं कुठे त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्यामध्ये आता प्रॉब्लेम असा झाला आहे की ह्या लोकांवर आता तुम्ही सांगा, आंदोलन नाही, मोर्चा नाही, मागणी नाही, तरी सुद्धा बर्नेवाडी, अंजुना जंक्शन, रणगाव 10-10 एकर जमिनी दिली, त्याला बी आमचा विरोध नाही.
हो.
त्याच्यामध्ये सामाजिक प्रयोजनासाठी किंवा इतर भागासाठी आहे का नाही त्या जमिनी कसायच्या, त्याच्यावर आहे का नाही म्हणजे गायवरान गायठाणाच्या स्वरूपामध्ये दिलं. तर त्याच्यामध्ये तर असा कुठं उल्लेख केला या शासनानं की 2 गुंठे जागा बांधून द्यायचा उल्लेखच केला नाही.
हं.
500 स्क्वेअर फूटमध्ये कामगारांना तुम्ही आता जागा देतो म्हणून सांगता, तर ते कुणाला द्यायच्यात की बाबा जंक्शनचा सागर मिसळ आहे, त्याला बेघर आहे, त्याला जागा नाही आणि त्या जागेमध्ये तो तिथं बांधू शकतो, उद्या आकाश बांधू शकतो, गजाबापू बांधू शकतो, अमोल बांधू शकतो. तर तुम्ही अधिकारी आणि कुठल्या तर नेत्याच्या सांगण्यावरून लोकांमध्ये अशा भावनेशी खेळलं जातं. पण ठीक आहे, 350 स्क्वेअर फुटावर आहे का नाही मोठ्याची संडास बाथरूम तुमचं आम्ही बघितलं तिथं आंघोळीचा शोध 350 स्क्वेअर फुटात होता आणि आमचं म्हणलं तर तुम्ही 350 आणि 500 स्क्वेअर फुटामध्ये बांधता, म्हणजे अर्धा फुट सुद्धा जागा नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये आमचं तुमचा काय वाद नाही. आता आमचं एकच मत आहे की तुम्ही त्याच्यामध्ये उल्लेख करा की त्या 10 एकर जमिनी घेतल्या त्या सार्वजनिक प्रयोजन ग्रामपंचायतला आणि त्या त्या गावातल्या शेतीमोंडाच्या कामगारांना 2 गुंठ जागा देण्यास आमच्या हरकत असा जीआर करा ना तुम्ही सोमवारी, मंगळवार सोमवार आहे का नाही कॅबिनेटमध्ये करा, जशा जशा आमच्या शिफारशी स्वीकारा. आता रामराजाचे आता ह्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला, कामगाराची संख्या कमी करायची असेल सर्वसाधारण खाली मागण्याप्रमाणे आमच्या जवळजवळ 100 कोटी रुपये शासनाकडे पडून आहे 2002 पासून, त्याचं तुम्ही व्याज देणार आहे का?
रामराजे.
बरोबर.
150 कोट होतं, 150 कोट मधून बाळासाहेब आपण तडजोड केली, 82 कोट झाली, 82 परत आहे का ना वाढलं त्याचं व्याज बीज धरून.
82 कोटी झाली ती.
तुम्ही व्याजासाठी पैसे देणार आहे का? बरं राहतं घर, ठीक आहे, आम्हाला घर बी नको, घर तुम्ही पाका पाडून द्यायचा असेल तर 2.5 गुंठ जागा वाढवून द्या ना. आणि कॅज्युअल कामगारासाठी, परमनंट कामगारांसाठी त्यांनी ऐका नाही ठळक ह्याच्यामध्ये सांगितलं की त्यांना जमिनी द्या, जागा द्या, त्यांना नको असेल तर ऐका नाही मागण्याप्रमाणे 5 एकर जागा द्यायला लावली आहे.
बरोबर आहे.
आम्ही केस दाखल करून घेतली, केसेस माघारी घेतल्या म्हणून खंडकरांच्या जमिनी मिळाल्या ना.
बरोबर.
आता आम्ही केसेसच नसत्या माघारी घेतल्या तर ह्यांच्या जमिनी बाळासाहेब मिळाल्या असत्या का? नसत्या मिळाल्या.
बरोबर. बरोबर.
आता सरकारला आमची विनंती काय आहे की बाबा तुम्ही ह्याच्या अंमलबजावणी करा आणि ह्याच्या जसा GR तशाच्या तसा स्वीकारल्या त्याचा फक्त पत्र काढा, GR काढा आणि देऊन टाका, त्यांचा हाल करू नका.
बरोबर.
आता माळीसारखी बाया गोष्ट होईल अक्षरशः जागा जर कुठलं तरी एखादा पडलो का हे पावसाचं पाणी आहे, त्या बाई असं पडत पडत चाललं.
बरोबर. काय परिस्थिती बघितली ना, बरेच घरं बघितली.
परिस्थिती त्या भागातली फार गंभीर आहे.
काहीच राहिलेलं नाही ते कौलावलेलं सगळं.
ते शांत.
हो, बघितलं ना.
तर गजाबापू जर काही तिकडं सारखं म्हणजे मित्र परिवार नाना हे सगळे असते, आपण राजकारण टायमात जरूर राजकारण करू, पण ह्याच्यात कसलं राजकारण बिजकारण हाय असं त्यांनी स्वीकारावं देऊन टाकावं.
बरोबर.
तुम्ही तुमच्या पत्रावर एखादं निवेदन वगैरे महसूल मंत्री फडणवीस साहेबाला द्या,
देतो. ठीक आहे, हीच द्या मला.
मग देतो की काय अडचण
मी हा हीच कॉपी मारतो, लिहून मेल करतो, बोलतो बी त्यांना, मीटिंग बी लावण्यासाठी प्रयत्न करतो
हो.
मीटिंग लावण्याचा प्रयत्न करा बाहेर.
तुम्हाला संध्याकाळी. हो, संध्याकाळी तुम्हाला फोन करतो.
ठीक.
दिलंय.
नाही, आम्ही आमच्या ह्याच्या वतीने देतो ना.
हा, का तसं करा.
बरं का, भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने आम्ही सेपरेट पत्र देऊ
हो.
हो का बा, रामराजे नाईक निंबाळकर समिती आहे.
ते तुमचं सगळं त्यांचं ते हीच म्हणतात ना, त्याला काय म्हणतात ते, रामराजे नाईक निंबाळकर
समिती समिती.
समिती. समितीचा अहवाल स्वीकारा, एवढाच विषय.
हम्म.
अंमलबजावणी करा, स्वीकारलेला आहे.
दिलंय मी.
ठीक आहे,
जसं स्वीकार अंमलबजावणी.
बरोबर आहे. अहो, हे होऊन जाईल तुमचं काम. बावनकुळे साहेब लय फास्ट आहे काम आहे सगळं.
बैठकीचं नियोजन करा. तुमचे किती लोक येणार?
आम्ही इथंच बसणार, आम्ही नाही उठणार. आम्ही 5 प्रतिनिधी आणि कामगार युनियन 4-5 लोक होती, कुणी बी 2-4 लावणार.
30 पदे किती?
तुम्ही जरी गेला, तुम्ही सगळे जरी गेला, भैया जरी असले तरी 5 लोक आमची घेऊन जावा, चर्चा करा.
शिष्टमंडळ.
तुमचं शिष्टमंडळ असणार आणि आमचे 5 लोक
नाही नाही, तुमच्या ह्यातलं कोणतरी नाव ठरवा ना, किती जण येणार.
2-3 देतील तुम्हाला.
4-5 देतो.
तुमचं ठरलं बा, बोलावलंय चला.
मिळतील बाहेर पत्र मिळतील.
हो.
तुम्ही नाही कोणी हल्ला तर तिघातलं एक कोणी यायला काय अडचण?
नाही नाही उठत जायला काहीच अडचण शिष्टमंडळ असं वकील पाठवेल किंवा.
तसं नाही को, तसं नको, शिष्टमंडळ त्यांचं बरोबर.